प्रवरा फुटवेअर संगमनेर. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. काल संगमनेर तालुक्यामध्ये मध्यरात्री अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस झाला. यामध्ये वीटभट्टीधारकांचं देखील मोठं नुकसान झालंय. या वीटभट्टीधारकांना या वीटभट्टी व्यवसायासाठी विमा योजना लागू करावी अशी मागणी वीटभट्टीधारकांनी केली आहे. ज्याप्रमाणे शेतीसाठी विमा योजना लागू केली आहे त्याच धर्तीवर वीटभट्टी व्यवसायाला देखील विमा योजनेचं संरक्षण द्यावं, कारण अचानक होणाऱ्या नुकसानीला थोडा हातभार लागेल अशी या वीटभट्टी चालकांची मागणी आहे. त्यांनी तसं निवेदनही प्रांताधिकाऱ्यांकडे केलंय. आमच्या निवेदनाचा गांभीर्याने विचार करावा आणि आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी कैलास वाकचौरे, राजेंद्र जोरवेकर, संतोष जोरवेकर, बाळासाहेब जोरवेकर, मच्छिंद्र जोरवेकर, रमेश भालेराव यांसह वीटभट्टी चालकांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. Thane, Mumbai, Kolhapur, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.